पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि भव्य गणेशोत्सव म्हणून प्रसिद्ध असलेल्या मिरज शहरामध्ये दरवर्षी डॉल्बी लेझर शो आणि नशेच्या आहारी गेलेल्या युवकांची मिरवणुकीमधील सहभागिता समाजमनावर आणि आरोग्यावर गंभीर परिणाम घडवत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या सहकार्याने एक अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी शहरातील विविध मार्गावरून विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, पोलीस निरीक्षक किरण रासकर, वाहतूक शाखेचे नियंत्रक सुनील गिड्डे तसेच दामिनी पथकाच्या महिला अधिकारी, पोलीस दिदी आणि पोलीस काका या उपक्रमांतर्गत कार्यरत अधिकाऱ्यांच्या सहकार्याने मिरज हायस्कूल मिरज याच्या विद्यार्थ्यांनी एक प्रबोधनात्मक जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये डॉल्बीमुक्त गणेशोत्सव, नशामुक्त मिरवणूक, आनंदी गणेशोत्सव आणि ध्वनिमुक्त समाज या हे प्रभावी संदेश घेऊन विद्यार्थ्यांनी शहरातील नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण कर केली. गणपती तलावापर्यंत ही रॅली काढण्यात आली, ज्याला नागरिक मिरजकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या रॅलीदरम्यान पोलीस दिदी आणि पोलीस काका या पोलीस विभागाच्या सामाजिक बांधिलकीने प्रेरित उपक्रमांची विद्यार्थ्यांना थेट ओळख करण्यात आली. पोलीस दिदी उपक्रमांमार्फत विद्यार्थिनींना सुरक्षितता, कायदे, सायबर गुन्हे आणि स्वसंरक्षण याबद्दल माहिती दिली. या रॅलीने नुसता उत्सव नव्हे तर एक सामाजिक चैतन्य जागृत केले. विद्यार्थ्यांनी प्रातिनिधिक पथसंचलनासह डॉल्बीमुक्त गणेशोत्सव, आनंदी गणेशोत्सव, नशेची गोळी करी जीवनाची होळी यासारख्या जनजागृती करणाऱ्या घोषणा दिल्या, फलक दाखवले आणि जनजागृतीपर बॅनर्सद्वारे नागरिकांमध्ये सकारात्मक संदेश पोहोचवला. या रॅलीमध्ये जवळपास चारशे विद्यार्थी, सर्व शिक्षक सहभागी झाले होते.
अ, सांगली मिरज कुपवाडच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम असतील, मिरज हायस्कूल मिरजचे सर्व पदाधिकारी, स्टाफ मेंबर्स असतील, त्यांच्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशन, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा, मिरज निर्भया पथक या सर्वांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. तुम्ही सगळ्यांनी जे एक मागणी केलेली आहे किंवा तुमचं जे म्हणणं आहे की मिरज शहरामधला ऐतिहासिक गणेशोत्सव जो आहे तो ध्वनी प्रदूषण मुक्त व्हावा, त्यामध्ये डीजे डॉल्बीचा जो दणदणाट आहे, जो कर्णकर्कश आवाज आहे, त्यातून ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या घरामधील जे वडीलधारे आहेत, घरामध्ये कोणाच्या जर प्रेग्नंट महिला असतील, गर्भवती स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, ह्या सगळ्यांना ह्या आवाजाचा बराच त्रास होतो. त्यासोबतच हार्ट पेशंट कोणी असतील तर त्यांना सुद्धा यामुळे बराच त्रास होऊ शकतो. मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे या डॉल्बीच्या आणि डीजेच्या आवाजामुळे हार्ट पेशंटचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारचं आपल्या मिरज शहरामध्ये काही होऊ नये, कुठलेही गालबोट लागू नये आणि आनंदाने उत्सव साजरा करत असताना सर्व नियमाचं आपण पालन करावं, हे तुम्ही सगळ्यांनी जो एक मेसेज दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन.
नमस्कार, आम्ही प्रियमश्री मिरज हायस्कूल मिरजचे विद्यार्थी आहोत. आता गणपतीचा सण येतोय, तो सगळ्यांनाच आवडतोय, पण आत- आत्ता का आत्ताच्या काळात कसं झालंय, डोलब्या, लेझर नशा करतात आणि ह्याला काय महत्त्व नसतं. महत्त्व कोणाला असतं? आपण एक एक लाख रुपये ते खर्च करतो, तिथे खर्च करू नका. खर्च करा ते गरीब विद्यार्थी असतात त्यांच्या त्यांच्यासाठी काहीतरी मदत करा. आणि म्हणजे ज्या गरजू लोकांना मदत करा. आपण लेझम पाडतो, ले लेझिम पाडतो, तो तुम्हाला त्रास नाही होत. तुम्ही तरी मस्त नशेत आणि डान्समध्ये व्यस्त असतात, बिझी असतात आणि त्याचा त्रास आम्हाला होतो. आमची दहावी आहे किंवा कोणतरी घरात आजारी व्यक्ती असतो त्यांना त्रास होतो, तुम्हाला काहीच होत नाही. त्यामुळे प्लीज असं काही करू नका जेणेकरून तुमच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतो. दुसरं, तुम्ही नशा करता, नशामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमच्या पण शरीर शरीराचा नुकसान होतो आणि आमचा पण नुकसान होतो. तुम्हाला काही आजार होईल, जसं नशा केल्यावर.